Audio Jungle. Audio Jungle.
खैरी गोसावी येथील केमिकल कंपनीला आग लागली. आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. नागपूर ते अमरावती राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर असलेल्या सातनवरी टोली या गावापासून किमान एक किलोमीटर अंतरावर असलेल्या बाजारगाव परिसरातील खैरी शिवारात असलेल्या केमिकल कच्चा तेल कंपनीला बुधवार दिनांक पाच फेब्रुवारी रोजी दुपारी तीनच्या सुमारास आग लागली. यामध्ये कंपनीत असलेल्या वेस्टेज मटेरियलसाठी खड्डा खोदून मध्ये अतिखराब ऑइल टाकल्या जायचे. अचानक लागलेल्या आगीने उग्र रूप धारण करून मोठ्या प्रमाणात धुळाचे लोळ दुरून दिसत असल्याने लोकांनी बघायची गर्दी केली होती. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केमिकल भरलेले ड्रम असल्याने आगीने मोठा भडका घेतला. कंपनीजवळ इंडस पेपर मिल असल्याने येथील कामगारांच्या ही बाब लक्षात आली व यांनी लगेचच अग्निशमन दलाला फोन लावून संपूर्ण घटनेची माहिती दिली. तसेच कंपनीत असलेल्या पाण्याच्या पंपाचा मारा करून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु ही आग उग्र स्वरूप धारण केल्यामुळे आटोक्यात आली नव्हती. त्यानंतर वाडी नगरपरिषद वाडीची अग्निशमन दल अगोदर पोहोचल्यामुळे त्यांनी पाण्यासोबतच फोम लिक्विडचा वापर करून आग विझवण्याचा प्रयत्न केला. आग दोन तासानंतर आटोक्यात आली. यावेळी वाडी नगर परिषद, महाराष्ट्र विमानतळ विकास company Mihan, M I D C Hingna, Wanadongri येथील अग्निशमन दल उपस्थित होते. परिसरातील लोकांच्या म्हणण्यानुसार येथे खराब ऑइलला फिल्टर करायचे, तसेच कंपनीत असलेल्या वस्तूवरून सुद्धा हे सिद्ध होत आहे की येथे खराब कच्च्या तेलाचे फिल्टर करून चांगल्या तेलात रूपांतर होत होते. तसेच या जागेच्या मालकाचे नागपूर येथे जिओसेन टेक्नो ट्रेडिंग कंपनी नावाने सुद्धा एक कंपनी आहे. त्यामुळे या कंपनीत काहीतरी घोळ सुरू आहे असे सिद्ध होत आहे. कंपनी सुरू आहे करून दुसऱ्या कंपनीत न्यायचे काम होत असायचे. ही जागा मी दोन हजार वीस मध्ये गजभिये नावाच्या व्यक्तीकडून घेतली होती आणि तसेच हा सर्व सेटअप अगोदरचाच आहे. येथे जळालेला मालम माझा नसून यामध्ये माझे कुठलीच नुकसान झाले नाहीये. माहिती कपेश राय यांनी दिली असती. माहिती जागा मालक कपेश राय नागपूर यांनी दिली. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. जुळून रहा आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. धन्यवाद.